thank you

پہلا مسوع یار احمد مسوع ساڈا لے تے آمی مسوع تے آں ہا کوئی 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 thank <laughs> you दूर दूर कराचा सर तुंहिंजा بابا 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 بابا

खाली बसूया शेतकरी भावांनो सकाळपासून तुम्ही इथे बसलेले आहेत पोलीस प्रशासनाची जबाबदारी होती चर्चा घडून आणण्याची ते पोलीस आतमध्ये जात आहेत गुलूगुलू बोलताय बाहेर येऊन परत निघून जात आहे आपली वाट पांगण्याची वाट पाहताय अरे एक काळ्या कपड्यावाले पुढे घालताय बासर असे बाळाला नाही Vamos me नेटा गुनेरमा आइकादा जसकले दिआ जय असो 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 जय अस

تیری تناشاہی دکھی ہے اور کنڈا کر دیے دیکھیے اور دیکھیے کنڈا کر دیے تناشاہے اور جور سے اللہ بول جور سے دیکھی سڑے نے ہاں جوردار اللہ بول اللہ بول اللہ بول اللہ بول बोळ्याच्या औलादेव आपलेच लेकर नोकरीला ठेवायचे त्यांना काळे कपडे घालायचे आणि आपल्या विरोधात वापरायचे आणि त्या देशमुखाने तिकडं सुरक्षित राहायचं चौकात घेऊन असले कारखानदार पडवले पाहिजे तुम्हाला सिरियसली घ्यायला तयार नाहीये सकाळपासून साथ तुम्ही इथे बसलाय कामाच्या कामासाठी बसलेत आणि तुमची विचारपूस करायला इथले एलआयबी वाले आणि अधिकारी यायला तयार नाही हे बुडगेपणाचं आंदोलन जर करायचं असेल तर हे असल्या आंदोलनाच्या सुद्धा आहे भावानो कायदा आपल्याला राखायचा आहे बरोबर परंतु छत्रपतीची अहलाद आता आरपार करण्याची आहे चर्चा सुद्धा जर त्यांना करायची नसेल तर ते सहन करता येणार नाही दहा मिनिटामध्ये अरे काय फार फार तर शहीद होऊ ना या कारखान्यावर चार पुतळे चार पुतळे अपमान घेऊन बाग आणि अशा प्रकारची दादागिरी हे सहन करत जाण्यापेक्षा मेले न काय तो येऊन जाणार बायकांना दाखवायला गेला काही लेकरांना तोंड घेऊन जाणार आहे आंदोलनाला गेलो होतो ना आम्हाला कोणी विचारलं नाही आणि अशा जिंदगीवरची करू मंजूर आहे का मंजूर आहे का पोलिस काय आमचे दुश्मन नाही आहे पोलीस शेतकऱ्याची फोर आहेत कपडे फक्त वेगळे घातले नाहीतर त्यांच्या घरात सुद्धा उसाचे टिपरू पिकवणारे सगळे लोक आहेत त्यामुळे पोलिसांची दुश्मनी नाही पण पावसर जर समोर आणले तर सहन करणार सहन करणार फेसबुकला व्हिडिओ पाठवा त्याला म्हणा भाऊ तू तिकडे बसलोय लातूरला ना तुला वाटत असेल आम्ही इथे काय हालून घेणार नाही तुझ्या घरात घुसावं लागलं तरी सगळे जण घुसलेशिवाय अजित चवडेचा शब्द आहे तू जिथे घरात घुसल सोडणार नाही मंजूर आहे का तुम्हाला मंजूर आहे का दहा मिनिटांची वाट देतो आपण पोलीस आमचे दुश्मन नाही पण ढालकर घेऊ नका उडग्याची अवला तिथे आलेली नाहीये शहीद होण्याची तयारी आहे आणि लाठी तुरुंग काठ्या हे सगळं भोगायची तयारी आहे शेवटी तुम्ही पण शेतकऱ्याच्याच कोटी जन्म घेतलेला आहे शेतकरी वापसासाठी हवे हवी त्यामुळे इतकंही दुर्लक्ष करणं हे संतापजनक आहे लक्षात घ्या बरोबर आहे बघा काय